बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील खडकपूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे राहेरीजवळील नव्याने बांधलेल्या पुलाचा दोन्ही बाजूंचा भराव वाहून गेला आहे. नागपूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली असून वाहनधारकांकडून तातडीने दुरुस्तीची मागणी होत आहे. सिंदखेडराजा तालुक्यातील सर्वात मोठ्या खडकपूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे राहेरीजवळील नव्याने बांधलेल्या पुलाचा दोन्ही बाजूंचा भराव वाहून गेला आहे. हा पूल जड वाहतुकीसाठी खास तयार करण्यात आला होता. मात्र भराव गेल्याने नागपूर ते पुणे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार पुलाच्या भरावाच्या अभावी काही वाहनांना थांबावे लागत असून वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. जुना पूल आधीच जीर्ण अवस्थेत असल्याने त्यावरून पुन्हा जड वाहने धावताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर अपघाताची शक्यता वर्तवली जात आहे. वाहनधारकांनी प्रशासनाला तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. दोन्ही बाजूंनी भराव टाकून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. दरम्यान संबंधित विभागाकडून दुरुस्तीचे काम लवकर सुरू होईल अशी अपेक्षा वाहनचालक आणि स्थानिकांनी व्यक्त केली आहे. पुलाच्या भरावामुळे विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्यासाठी तातडीने उपाययोजना होण्याची गरज आहे.